कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आज आपल्या या आंधळेवाडी जगा माझी किंवा तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा याही भूमंडळामध्ये माझी असे. म्हणजे संत महात्म्यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की जीवाचं हे श्राद्ध केलं जातं, संत महात्म्यांची पुण्यतिथी किंवा पुण्यस्मरण केलं जातं, तर देवाची ही जयंती केली जाते. जीवाचं श्राद्ध केलं जातं याचं कारण असं असतं की जीव आपल्या कर्मानुसार जन्माला येतो आणि आपल्या कर्मानुसार तो जात असतो. आपलं कर्म भोगून पूर्ण करून तो जात असतो. आणि म्हणून ज्याचं जीवन घरापुरतं संकुचित त्याला जीव असं म्हटलं जातं. म्हणजे जीवाची व्याख्या करत असताना मी आणि माझं कुटुंब, मी आणि माझा परिवार, म्हणजे याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, शेवटी सर्वांच्या टोप्या आपल्या डोक्यात, याला जीव असं म्हटलं जातं. म्हणजे स्वार्थ फक्त मी आणि माझं कुटुंब. हा वाद किती गाजला तर तुम्हाला माहिती आहे आजपर्यंत, पाठीमागच्या कोरोनाच्या काळामधला, बरोबर आहे की? त्याच्यामुळं ते खूप अवघड झालं, कठीण काम झालं, तो भाग वेगळा आहे. पण याला जीव असं म्हटलं जातं, म्हणून त्याचं केलं तर श्राद्ध केलं जातं. बऱ्याच वेळा अनेक लोक की आपल्या आईवडिलांचे श्राद्ध कधी आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात राहत नाही. याचं कारण असतं की आयुष्याच्या वाटेवर दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस, हाडाची काडं, रक्ताचं पाणी करून तुम्ही प्रयत्न करून त्यांना चांगली गाडी, बंगला, बॅलन्स कमवून ठेवता, पण शेवटी ते जर शुद्धीवर असले तर त्यांच्या तुमचं कदाचित वर्ष श्राद्ध पुण्यस्मरण लक्षात राहील, नाही तर ते सुद्धा लक्षात राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून जीवाचं केलं तर श्राद्ध केलं जातं. आपल्याकडे बऱ्याच वेळा बरीच लोक आम्हाला भेटल्यानंतर विचारतात, महाराज आईवडिलांचं श्राद्ध करायचं कधी करायचं? आम्ही त्यांना साधा प्रश्न विचारतो, अरे आई वडील तुझे का माझे? तो म्हणतो माझेच. मग तू लक्षात ठेवायला पाहिजे ना, तुझ्यासाठी त्यांनी एवढी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस, हाडाची काडं, रक्ताचं पाणी केलं, परंतु तू त्यांना विसरून जातो, बेशुद्ध होऊन सकाळी लागतो, संध्याकाळपर्यंत तू उतरत नाहीस. तुझं कसं काय आईवडिलांची आठवण लक्षात राहायची आणि कसं काय तू श्राद्ध करायचा? जर समजा कदाचित, आणि म्हणून असे जे चुकलेले लोक असतात ज्यांना पुण्यस्मरण तिथी आईवडिलांची लक्षात राहत नाही, मग ते काय करतात तर आपल्याकडे सारोपित्री अमावस्या म्हणतात भाऊ. काय सारोपित्री अमावस्या? त्या दिवशी काय करतात मग ही चुकलेली लोक सगळी घास टाकतात. मला सांगा, त्या दिवशी जर तुम्ही समजा घास टाकायला गेली आणि बाकीचे सगळे जर कोल्हापूरचे पहिलवान असले आणि त्यात तुमचा बाप जरा असा असेल, तुम्ही घास फेकल्याबरोबर त्यांनी दोन काचांडे देऊन तिसऱ्याने हिसकावून नेला, तिथं सुद्धा बाप आई वडील उपाशी मरते. लक्षात ठेवा. म्हणून जीवाचं केलं ज्याला संकुचित जीवन, घरापुरतं जीवन, त्याला जीव असं म्हटलं जातं. आणि देवाच्या बाबतीमध्ये जो युगाची स्थापना करतो, परित्राणाय साधूना विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे युगे. म्हणजे यासाठी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. म्हणजे धर्माची संस्थापना करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी, वाईटांचं निर्दलन करण्यासाठी, समाजामध्ये चांगुलपणा प्राति म्हणजे प्रतिष्ठित करण्यासाठी जो देव येतो तो युगाची स्थापना करतो. म्हणून देवाची जयंती केली जाते. कारण अयोनी संभव प्रगटला हा राघव. कारण देवाजवळ अपपर भाव आहे, भक्तांना पायापाशी राखतो, त्यांचं संरक्षण करतो, मात्र दुर्जनांचा तो कर्दन काळ ठरतो. आणि म्हणून देवाची जयंती केली जाते, लक्षात ठेवा. पण संत महात्म्यांची त्या ठिकाणी काय केली जाते तर ती पुण्यतिथी केली जाते. आणि म्हणून संत महात्म्यांची जी पुण्यतिथी केली जाते, या संत महात्म्यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथी केली जाते. याचं कारण असं आहे की संत महात्म्याने आपल्या जीवनामध्ये पुण्याचा संचय केलेला असतो. आणि अशी संत महात्मे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. किंवा नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचुनी, किंवा तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठल, जे विठ्ठलाशिवाय दुसरं नामस्मरण करत नाही, चिंतन करत नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही कुठे उरला, आज म्या दृष्टीने पाहिला श्री विठ्ठलची विठ्ठल. आणि म्हणून असा असणारा भगवान परमात्मा याच्याशिवाय किंवा ज्यांचे विकार सर्व शांत झालेले आहेत त्यांना संत म्हणतात, ज्यांची वृत्ती शांत झालेली आहे त्यांना संत म्हणतात, लक्षात ठेवा. आणि मग असे संत महात्मे आपल्या जीवनामध्ये पुण्याचा संचय करतात आणि ह्या पुण्याचा संचय केल्यानंतर ज्या तिथीला ते आपला देह ठेवतात, इहलोकाची यात्रा परिपूर्ण करतात, त्या तिथीला काय म्हटलं जातं? पुण्यतिथी.
आणि म्हणून त्यांच्या नावासाठी आपल्याला आपण केलं तर काही होईल असं नाही, लक्षात ठेवा. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या कल्याणासाठी, आपल्या उद्धारासाठी पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनांची नावे, वृद्ध सभाई नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. असे जे साधू संत संत महात्मे असतात तर त्यांची त्या ठिकाणी काय केली जाते, पुण्यतिथी केली जाते, पुण्यस्मरण केलं जातं. आणि मग या कोटीमध्ये जे जे संत महात्मे येतील, आई वडील असेल, पुण्यात्मे असतील, ज्यांनी पुण्याचा संचय केलेला असेल त्यांचं मात्र पुण्यस्मरण केलं जातं. आणि म्हणून एका वर्षाच्या कालावधीनंतर या ठिकाणी आज आपण काय करत आहोत, हे पुण्यस्मरण करत आहोत. आणि हेच पुण्यस्मरण करत असताना आपल्या लक्षात येत असेल की तर या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपल्याला हे फळ मिळत असतं. कारण आपल्याच आत्मकल्याणासाठी, आपल्या सुखासाठी मी सुरुवातीला सांगितलं, तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. आणि म्हणून ती मुलं मोठी होत असतात, लक्षात ठेवा. जनसामान्यामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वेळा आईला हे मोठं पण दिलं जाईल किंवा मिळेल हे सांगता येत नाही. पण शहरामध्ये मात्र शिकलेल्या मोठ्या लोकांची आई, त्यांनी थोडंसं जरी केलं तरी त्यांचं ताबडतोब लिखाण केलं जातं, त्यांचं रेकॉर्डिंग केलं जातं, त्यांची प्रसिद्धी त्यांना मिळते. पण सर्वसामान्यांच्या आईला मात्र ही प्रसिद्धी मिळत नसते. आई तुम्हाला आम्हाला सर्वांना बांधावर कुठेतरी एखाद्या पाठीमध्ये ठेवायची आणि शेतामधलं काम करत बसायची. खुरपीत असेल, कदाचित झाडाचे काही काम करत असेल, लाकडं तोडत असेल, काही तण काढत असेल, पण त्या ठिकाणी मात्र काय करायची, तिचं लक्ष कुठं असायचं, घार हिंडे आकाशी झाप घाली पिल्लापासी, किंवा चित्त तिचे पिल्लापासी. म्हणजे कुठेही जरी ती फिरत असली तर लक्ष मात्र कोणाकडे असतं, आपल्या मुलाकडे. तसे ही आई आपल्या मुलांना शेताच्या कुठेतरी बांधावर ओट्यावर ठेवून कुठेतरी शेतामध्ये काम करत असल आणि आपल्या मुलाला भूक लागायची अगोदर तिला मुलाला पाजण्याची भूक लागत होती. आणि म्हणून या वर्षश्राद्धाच्या निमित्त ज्यावेळी आत्मा शरीर सोडतं त्यावेळी केले जातात. काही काही ठिकाणी सात दिवस सप्ते केले जातात, काही काही ठिकाणी गरुड पारायण पुराणाचं वाचन केलं जातं, अनेक ठिकाणी भजन कीर्तन केली जातात, अनेक ठिकाणी पुण्यतिथी केले जातात, अनेक ठिकाणी नामचिंतन केलं जातं, अनेक ठिकाणी अनेक ग्रंथांची पारायण केली जातात. परंतु एक वर्षानंतर त्यांच्या ज्या स्मृती आहेत, त्यांच्या संस-, जे संस्कार आहेत आपल्यावर केलेले, त्यांनी जे आपल्याला घडवलेलं आहे. आणि म्हणून मुलांचं कर्तव्य असतं की त्याला आपण काय करायचं असतं, जागं राहायचं असतं, त्याच्या आठवणी ठेवायच्या असतात. गेल्या होऊन ईश्वर विभूती, मी सांगितलं राहील त्या कीर्ती जगामाजी. ते होऊन जरी गेलेले असले तरी त्यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी हे आपल्या मनामध्ये दाटलेले असतात. आणि म्हणून हे स्मृतीची जी वलय असतात ही वलये आपल्याला नेहमी आठवण देत असतात आणि म्हणून आपल्याला वेळ प्रसंगी सारखी त्यांची आठवण येत असते. आणि म्हणून खेड्यात असो, शहरात असो, शेवटी आई हे वात्सल्याचं मूर्तिमंत पूर्ण रूप आहे. शेवटी एखादी मुलगी परकरी मुलगी असते, पण ज्यावेळी ती आई होते, आई झाल्यानंतर मात्र तिच्यामध्ये वात्सल्याच्या भावना निर्माण होतात. लक्षात ठेवा, ती आई होती, मातृत्वाला ती जन्म देते. नवे नवे आईच्या दृष्टीने मातृत्व हे सर्वोच्च शिखर असतं, लक्षात ठेवा. आणि म्हणून वेगवेगळ्या अनेक मोठमोठ्या लोकांनी आपल्या आई आई बरोबर आईबद्दल भरपूर लिहून ठेवलेले, लक्षात ठेवा, भरपूर लिहून ठेवलेलं आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा राजमाता जिजाई मासाहेब असतील.